विधानसभा निवडणुकीनंतर यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळावर ajit pawar आणि पुतण्या rohit pawar आमनेसामने आले. त्यावेळी दादांनी केलेल्या वक्तव्यामुळे पवार कुटुंबातील स्नेह समोर आला आहे. तर दुसरीकडे याच वक्तव्यामुळे वादाची ठिणगी पडली. मात्र प्रीतीसंगमावर नेमकं काय घडलं त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त कराडमधील प्रीतीसंगमावर राजकीय विरोधक आलेले ajit pawar आणि rohit pawar काका पुतणी आमनेसामने आले. सगळ्यांना वाटलं दादा आणि rohit pawar एकमेकांकडे पाहणारही नाहीत, कारण राजकीय आखाड्यात गेल्या दोन महिन्यापासून दोघे एकमेकांवर तिखट शब्दांत टीका करत होते. मात्र प्रीती संगमावर समोरासमोर आल्यानंतर पवार काका पुतण्यामधील प्रीती दिसून आली. एवढेच नव्हे तर काकांनी पुतण्याला हक्कानं आपल्या पाया पडायला सांगितलं आणि एकच हशा पिकला. महाराष्ट्राची राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवणारा प्रीती संगमावर नेमकं काय हास्य होतं ते पाहूया. ajit pawar हे माझे काका आहेत, त्यामुळे मी त्यांचे आशीर्वाद घेतल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. तर sharad pawar आणि माझी वेळ मॅच झाली असती तरी मी सुद्धा त्यांचे आशीर्वाद घेतले असते असं म्हणत अजित पवारांनी राजकीय मतभेद असले तरी कौटुंबिक मतभेद नसल्याचं संकेत दिलेत. मात्र यामुळे महायुतीतले मतभेद चव्हाट्यावर आले आहेत. कर्जत जामखेडमधून रोहित पवारांना अवघ्या बाराशे त्रेचाळीस मतांनी निसटता विजय मिळाला. त्यावरून मी सभा घेतली असती तर काय झालं असतं असं विधान अजित पवारांनी केल्यामुळे भाजपचे पराभूत उमेदवार राम शिंदेंना थेट रडूच कोसळलं. पवार कुटुंबातील अघोषित करारामुळे आपला बळी गेल्याचा आरोप राम शिंदेंनी अजित पवारांना केलाय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर ajit pawar महायुतीत सहभागी झाले. मात्र त्यांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म न पाळता कौटुंबिक धर्म पाळल्याचा चर्चा रंगू लागल्या आहेत. मात्र यावरून आता नवा वाद पेटलाय. राम शिंदेंनी अजित पवारांविरोधात वरिष्ठांकडे तक्रार केली. आता अजितदादांबाबत भाजप पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. मात्र यामुळे कौटुंबिक संबंध राजकारणापलीकडे असल्याची महाराष्ट्राची संस्कृती पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.